जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, सध्याचा हा जो काही खरीपाचा हंगाम सुरू झालेला आहे, यामध्ये सबंध महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक शेतकरी कोणत्या ना कोणत्या पिकांचं नियोजन करत असतो. मग ही पिकं घेत असताना सर्वात महत्त्वाचं आणि मुख्य पीक येतं तर ते म्हणजे सोयाबीन पीक. मग हे सोयाबीन पीक घेत असताना काही कमी कालावधीचं, काही जास्त कालावधीचं, म्हणजे 80 ते 85 दिवस, 90 ते 100 दिवसाचं, 100 ते 120 दिवसाच्या कालावधीचं असणारं बियाणं याची निवड करत असतो. त्याचबरोबर हे सोयाबीन पीक घेत असताना आपल्याकडं हलकी जमीन असते, काळीही जमीन असते, मुरबाडही जमीन असते आणि शाडू मातीची जमीन असते. आणि एकंदरीतच काय तर ह्या संपूर्ण नियोजनावरच आपण सोयाबीन पिकाची लागवड पेरणी करत असतो. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या 2025मध्ये नेमकी कोणत्या सोयाबीन पिकाची, वाणाची, व्हरायटीची, बियाण्याची निवड करावी, तर टॉप 5 महत्त्वाचं जे बियाणं आहे, वाण आहेत, तर त्यांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. निश्चित स्वरूपात ह्या टॉप 5 मधील कोणत्याही एका वाणाची जर तुम्ही निवड करत असाल, निश्चित स्वरूपात एकरी सोयाबीनचं तुम्हाला 10 ते 12 आणि 15 क्विंटल उत्पादन झालेलं बघायला मिळणार. मग नेमकी ही सोयाबीनची व्हरायटी, वाण, बियाणं आहे तरी कोणतं, त्याचबरोबर सोयाबीन पिकाची लागवड पेरणी केल्यानंतर खताचं नियोजन कसं करावं, पेरणीसोबत कोणतं खत द्यावं, याची देखील माहिती ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करायचं, समोरील घंटा चालू ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता ना, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया. ह्या 2025 मध्ये नेमकी कोणत्या वाणाची, जे सोयाबीनच्या वाणाची, व्हरायटीची, बियाण्याची निवड करावी, तर पहिलं महत्त्वाचं सोयाबीनचं वाण बियाणं म्हणजे KDS 726 म्हणजेच फुले संगम. हो शेतकरी मित्रांनो, ह्या KDS 726 ह्या सोयाबीनच्या वाणाला प्रचंड मागणी आहे. कोणत्याही कंपनीचं तुम्ही घेऊ शकता, जे तुम्हाला उपलब्ध होईल ते. महामंडळाचं महाबीजचं देखील घेऊ शकता, यशोदा सीडचं KDS 726 हेही घेऊ शकता. कोणतंही घ्या, भरघोस उत्पादन मिळवा. याचा कालावधी 100 ते 120 दिवसाचा, जास्त पाणी झालं तरी सहन करणारा वाण, येलो मोझॅक व्हायरसला नियंत्रित असणारा वाण. विशेष म्हणजे तुम्हाला याला कमी फवारण्या आणि भरघोस उत्पादन निघेल असा हा जबरदस्त KDS 726 म्हणजेच फुले संगम हा वाण आहे. निश्चित स्वरूपात याची आपण लागवड पेरणी करू शकतो. पण लागवड पेरणी करायची असल्यास काही शेतकरी टोकन करतात तर काही शेतकरी ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरतात, बैलाच्या सहाय्याने पेरतात. तर आपल्याला टोकन करायचे असल्यास 18 किलो एकरी याप्रमाणे लागतं. पेरणी करायची असली तरी 18 ते 20 किलो याप्रमाणे हे बियाणं रिकमेंड केलेलं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या 2025 मध्ये नेमकी कोणत्या सोयाबीनच्या वाणाची बियाण्याची लागवड करावी? दुसरं महत्त्वाचं वाण जुनंच आहे पण अजूनही मार्केटमध्ये धुमाकूळ घालतंय, तर ते म्हणजे JS 335. व शेतकरी मित्रांनो, अगदी जबरदस्त असा वाण, याचे एकरी उत्पादन तुम्हाला 10 ते 15 क्विंटल अशा पद्धतीने झालेलं बघायला मिळतं. एकरी बियाणं तुम्हाला 20 ते 25 आणि 30 किलो, कारण दाट हात दाट पातळ होऊ शकतो बैलांच्या साहाय्याने पेरणी करत असाल किंवा ट्रॅक्टरच्या साहाय्याने करत असाल, कारण वापसा ओली कंडिशन यामध्ये थोडंसं बियाणं जास्त जरी लागलं काही हरकत नाहीये. निश्चित स्वरूपात तुम्ही या वाणाची निवड करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या 2025 मध्ये नेमकी कोणत्या सोयाबीनच्या वाणाची बियाण्याची निवड करावी? पुढचं महत्त्वाचं वाण तर ते म्हणजे KDS 753. व शेतकरी मित्रांनो, अगदी जबरदस्त असा वाण 90 ते 95 दिवसामध्ये निघणारा हा वाण आपल्याला बघायला मिळतो. 3 दाण्याच्या शेंगा जास्त प्रमाणे, टपोरे दाणे जास्त प्रमाणे झाले बघायला मिळतात. म्हणजे शेंगा फुगणार त्यावेळेस जे दाणे येत नाही हे टपोरे बघायला मिळतात. एकंदरीतच काय तर जास्त उत्पादन मिळवून देणारा हा जबरदस्त असा वाण आहे. निश्चित स्वरूपात याची आपल्याला लागवड पेरणी करण्याची. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या 2025 मध्ये नेमकी कोणत्या सोयाबीनची व्हरायटीची बियाण्याची निवड करावी? तर पुढचं महत्त्वाचं वाण म्हणजे मराठवाडा विदर्भासाठी फेमस असं वाण MAUS 612. व शेतकरी मित्रांनो, या वाणाची आपल्याला निवड करणं गरजेचं आहे, कारण भरघोस असं उत्पादनाची गॅरंटी दिलेली आहे. कारण कमी पाऊस जास्त पाऊस सहन करणारा असा हा जबरदस्त आणि प्रचंड उत्पादन मिळवून देणारा हा वाण आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या 2025 मध्ये नेमकी कोणत्या सोयाबीनची वाणाची बियाण्याची निवड करावी? तर पुढचं महत्त्वाचं वाण तर ते म्हणजे JS 9305. हो शेतकरी मित्रांनो, या देखील वाणाची आपल्याला निवड करायची आहे. टपोरा असं झाड, जास्त फांद्या लागलेलं झाड म्हणजे फुटवा जबरदस्त, फुलकळी जास्त प्रमाणे, एकरी बियाणं 30 किलो याप्रमाणे लागतं आणि एकरी उत्पादन आपल्याला 10 ते 15 आणि 20 क्विंटल झालेलं बघायला मिळतं. निश्चित स्वरूपात या सोयाबीनच्या वाणाची लागवड पेरणी केली असता तुम्हाला भरघोस असा फायदा आणि उत्पादन झालेलं बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ह्या 2025 मध्ये नेमकी कोणत्या सोयाबीनच्या वाणाची बियाण्याची निवड करावी?
KDS 992 म्हणजेच फुले दुर्वा. व शेतकरी मित्रांनो, 90 ते 95 दिवसामध्ये येणारा जबरदस्त वाण. एकरी आपल्याला बियाणं 30 किलो याप्रमाणे लागतं आणि उत्पादन सांगायचं झालं तर 10 ते 15 क्विंटल आरामशीर झालेलं बघायला मिळतं. निश्चित स्वरूपात या वाहनाची बियाण्याची आपण लागवड पेरणी करणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, ह्या ज्या काही मी तुम्हाला व्हरायट्या बियाणं सांगितले ज्या 2025मध्ये आपल्याला लागवड पेरणी करायची आहे, पण पेरणीसोबत नेमकी कोणती खतं द्यावी तर लक्षात घ्या, आपण 10-26-26 या खताचा वापर करायचा आहे. सुरुवातीला नत्र 10% जाऊ द्या, पण फॉस्फरस आणि पोटॅश हे दोन घटक जमिनीमध्ये राहतात आणि हळूहळू आपल्या झाडाला म्हणजे सोयाबीनच्या झाडाला लागू पडतात आणि एकंदरीतच भरघोस असं उत्पादन झालेलं बघायला मिळतं. आता लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, भरपूर शहरा शेतकऱ्यांना कमी कालावधीचा, जास्त कालावधीचा अशा पद्धतीच्या वाहनाची निवड करावी लागते. काहींची जमीन हलकी, मुरमाड, शाडो, काळी जमीन, भारी जमीन, मध्यम जमीन अशा पद्धतीच्या जमिनी आपल्याला बघायला मिळत असतात. मग नियोजन करायचं तरी कसं, तर ह्या टॉप 5 ते 6 महत्त्वाच्या व्हरायटी आहे बियाणं यांची माहिती तुमच्यासमोर सांगितलेली आहे. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आणि हो, तुम्ही देखील ह्या वर्षी सोयाबीन पिकाची लागवड पेरणी करायचा विचार करत असाल तर नेमकी कोणत्या बियाण्याची व्हरायटीची निवड करणार, कारण मी यामध्ये जवळपास तुम्हाला 5 ते 6 महत्त्वाचे व्हरायटी बियाणं यांची माहिती सांगितलेली आहे. निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला कमी खर्चात कशा पद्धतीने उत्पादन मिळवता येईल याची माहिती मी तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. आणि येणाऱ्या काळामध्ये काही दिवसामध्ये मी सोयाबीन पिकाची लागवड ते पेरणीपर्यंत संपूर्ण माहिती विथ प्लॉट लाईव्हमध्ये तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि येणाऱ्या 2 दिवसामध्ये आपण सोयाबीन पिकाची पेरणी करत असताना नेमकी कोणत्या खताचा वापर करावा, कोणतं खत किती प्रमाणात देणं गरजेचं आहे याची माहिती तुमच्यासमोर घेऊन येईन. आणि ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. कशी पोहोचवणार, खाली जे शेअरचं बटन दिसत असेल त्यावर क्लिक करा. तुमचे मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप असेल यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.